नमस्कार मंडळी, मी अंकिता आणि तुमचं आणखी एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही cleaning tips त्याचबरोबर zero cost home organisation tips share करणार आहे, जे नक्कीच तुम्हाला तुमचं कमी खर्चात घर ऑर्गनाईज करण्यात मदत करेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बरेचदा आपण बघतो की आपल्या घरच्या ज्या पाण्याच्या बाथरूममधल्या बकेट असतात ना, त्याचा जो खालचा एरिया असतो तो पूर्णपणे अशा क्षारेच्या लेअरने कव्हर झालेला असतो आणि ही लेअर कितीही तुम्ही घासायचा प्रयत्न करा, नॉर्मल पद्धतीने क्लीन होतच नाही. तर माझ्याकडे देखील ही बकेट आहे आणि या बकेटमध्ये स्पेशली आम्ही कपडे सोक करून ठेवतो, त्यामुळे यामध्ये खूप जास्त पाण्याचे डाग झालेले आहे आणि मी बरेच पद्धतीने याला क्लीन करण्याचा प्रयत्न केला तरी देखील होतच नव्हतं. तर इथे मी काय केलं की या बकेटमध्ये थोडंसं हार्पिक लावलेलं आहे आणि त्यानंतर स्क्रबरच्या हेल्पने हा जो हार्पिक होता मी पंधरा मिनिटासाठी या बकेटलाच लावून ठेवलं आणि त्यानंतर स्क्रबरच्या हेल्पने ही बकेट व्यवस्थित घासून घेतली. व तुम्हाला मी ही बकेट वॉश केल्यानंतर दाखवते, अगदी चांगल्या प्रकारे क्लीन झालेली आहे. जर तुमच्याही बाथरूममधल्या बकेट अशा क्षाराने खराब झालेल्या असेल आणि तुम्ही घासून घासून थकलेला असाल तर ही ट्रिक एकदा नक्की वापरून बघाल. फक्त इथे एकच गोष्टीची काळजी घ्यायची आहे की खाण्यापिण्याच्या गोष्टींवर मीन्स वस्तूंवर हार्पिक अप्लाय करायचा नसतो, कारण त्यामध्ये केमिकल असतं. ही तर बाथरूममधली बकेट आहे आणि यामध्ये आपण कुठल्याही खाण्यापिण्याच्या वस्तू काही ठेवत नाही, त्यामुळे अशा वस्तूंवर तुम्ही हार्पिक जरी अप्लाय केला तरी चालेल. व बघा बकेट किती मस्त अशी क्लीन झालेली आहे. जेवढाही खालचा जो बेसचा एरिया होता तो पूर्णपणे क्लीन झालेला आहे. इथे वाटेल तर मी तुम्हाला सुकल्यावरही दाखवते. बरेच दिवसापासून मला माझं कपाट ऑर्गनाईज करायचं होतं. बघू शकता कपाटाची हालत कशी झालेली आहे. पूर्ण कपाटातले कपडे विस्कटलेले आहे, कारण माझ्या कपाटात खूप कमी ऑर्गनायझर आहे. मला विकत घ्यायचे आहे पण काही पॉसिबलच होत नाही आहे. तर त्यासाठीच मी मस्त असे जुन्या कपड्यांपासून ऑर्गनायझर बनवलेले आहे आणि अगदी बनवायला सोपी आहे. तुमच्यासोबत देखील आयडिया शेअर करते. तर काही ऑर्गनायझर मी ऑलरेडी तुमच्यासोबत मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केले होते, जुन्या टी शर्टचं वगैरे ऑर्गनायझर. इथे बघा माझ्याकडे हे ऑर्गनायझर आहे, मी मीशोवरून घेतले होते आणि मी बघितलं तर या ऑर्गनायझरच्या आत कार्डबोर्डच टाकलेला आहे. हे फोल्डेबल ऑर्गनायझर आहे, फक्त कापडाने व्यवस्थित पॅक केलेले आहे जेणेकरून दिसायला छान दिसेल. तर विचार केला की आपल्याकडे देखील चांगल्या क्वालिटीचे कार्डबोर्ड बॉक्स आहे, तर त्यापासून सुंदर सुंदर ऑर्गनायझर बनवावे. तर मी काय केलं, जेवढेही कार्डबोर्ड बॉक्स होते इथे आपल्याला चांगल्या क्वालिटीचे कार्डबोर्ड बॉक्स घ्यायचे आहे हे नेहमी लक्षात ठेवायचं, नाहीतर बरेचदा कार्डबोर्ड बॉक्समधून स्मेल देखील येतो आणि बरेच जण म्हणतात की कार्डबोर्ड बॉक्समध्ये कॉक्रोचेस वगैरे लागतात, तर माझा तर तसा काही एक्सपिरियन्स नाही. या व्यतिरिक्त जर तुम्ही कार्डबोर्ड बॉक्स डायरेक्टली यूज करत असेल तर थोडेफार चान्सेस आहे, पण त्याला जर एखाद्या कपड्याने रॅप करत असेल तर मग काही हरकत नाही. तर इथे माझ्याकडे काय होतं की भरपूरसे जुने जीन्स ठेवलेले होते, त्याचबरोबर काही पैजामाज आणि एक जुनी बेडशीट होती. तर मी काय केलं की या ऑर्गनायझरच्या साईजनुसार हे सगळे कपडे कट करून घेतले आणि ग्लूगन स्टिकने हे सगळे कपडे या ऑर्गनायझरच्या आतल्या साईडला आणि बाहेरच्या साईडला मी स्टिक केलेले आहे आणि वरच्या साईडला दिसायला सुंदर दिसावं म्हणून एक येलो कलरची लेस लावलेली आहे. बघा, ऑर्गनायझर दिसायलाही सुंदर दिसत आहे आणि जर मी कोणाला सांगितले नाही तर कळणारच नाही. तुम्ही तो लाईट कलरच्या जीन्सचा ऑर्गनायझर बघू शकता, ब्लू कलरचा, तो दिसायला किती सुंदर दिसत आहे ना. तर अशा प्रकारे चार पाच मी ऑर्गनायझर रेडी केलेले आहे आणि या ऑर्गनायझरमध्येच सध्या मी कपडे ऑर्गनाईज करून ठेवणार आहे आणि दिसायलाही छान आहे आणि अगदी स्ट्रॉंग बनतात. या ऑर्गनायझरमध्ये तुम्ही बघू शकता कुठूनही Cardboard बॉक्स दिसत नाही आहे. पूर्णपणे आतल्या साईडने आणि बाहेरच्या साईडने मी पूर्णपणे या कार्डबोर्डला पॅक केलेला आहे. आणि बघा, आता मी माझं कपाट सेट केल्यावर तुम्हाला दाखवते आणि दिसायला आता बघू शकता किती व्यवस्थित कपडे ऑर्गनाईज केलेले आहे. इथे मी काय केलं की वेगवेगळ्या ऑर्गनायझरमध्ये वेगवेगळे कपडे ऑर्गनाईज करून ठेवले. एका ऑर्गनायझरमध्ये कुर्ती, एका ऑर्गनायझरमध्ये वेस्टर्न ड्रेस, एका ऑर्गनायझरमध्ये पर्स, एका ऑर्गनायझरमध्ये टॉप, जेणेकरून जेव्हाही मला कुठलीही कपडे घालायचे असेल तर ते वेळेवर मिळतील. तर बघा, आता कपाट दिसायला किती सुटसुटीत आणि छान दिसत आहे. तुम्ही वाटेल तर मार्केटमधले ऑर्गनायझर घेऊन देखील कपाट ऑर्गनाईज करू शकता, नाहीतर अशा प्रकारे DIY देखील बनवू शकता. माझ्या कपाटातले फक्त ते तीन ब्राऊन कलरचे Cardboard organiser विकत घेतलेले आहे, बाकी सगळे मी DIY केलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील आपलं कपाट ऑर्गनाईज करून ठेवाल तर प्रत्येक वस्तू वेळेवर मिळेल. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जुन्या टी शर्टपासून अगदी सोप्या पद्धतीने ऑर्गनायझर कसं बनवायचं ते सांगितलं होतं. आज देखील मी तुमच्यासोबत अतिशय भन्नाट आयडिया शेअर करणार आहे, जी दिसायलाही छान आहे आणि बनवायलाही अगदी सोपी. तर इथे मला टी शर्टपासून एक सर्कल आकाराचा कपडा कट करायचा आहे, त्यामुळे मी इथे स्लीव्ज कट करून घेतले आणि त्यानंतर त्याला फोल्ड करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून घेतले. तर इथे मी यापासून सर्कल कुशन्स रेडी करणार आहे. पण जर का तुम्हाला स्क्वेअर कुशन्स हवे असेल तर इथे तुम्ही सर्कल आकारात कट न करता याला व्यवस्थित चौकोन शेपमध्ये मी स्क्वेअर शेपमध्ये कट करा आणि त्यानंतर स्टिच करा. स्क्वेअर शेपमध्ये कट करणं तर याला खूप सोपं आहे, पण याला मला सर्कल शेपमध्ये कट करायचं होतं तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी त्याला फोल्ड केलेला आहे आणि डायगोनल शेपमध्ये याला कट करून घेतलेला आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला ओपन करून दाखवते किती व्यवस्थित सर्कल शेपमध्ये टी शर्ट कट झालेली आहे. त्यानंतर टी शर्टचे जे दोन्ही पार्ट आहे ते उलटे करून आपल्याला शिवून घ्यायचे आहे. तर बघा, एक प्रकारची आपण इथं कुशन्स रेडी करणार आहोत आणि थोडासा एरिया मी खाली सोडलेला आहे, मी त्या भागावर स्टिच केलेला नाही आहे, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला फोम किंवा जर तुमच्याकडे फोम नसेल तर कपड्यांचे तुकडेही तुम्ही भरू शकता. पण माझ्याकडे ऑलरेडी या कुशन्स होत्या, त्या खराब झाल्या होत्या आणि मला नवीन विकत घ्यायच्या होत्या. तर मी काय केलं की घरच्याच कपड्यांपासून हे रेडी केलेलं आहे. आणि बघा त्यानंतर ते खोलून मी त्यातलं जेवढं काही फोम होतं ते वेगळं करून घेतलं आणि या पिलोमध्ये भरून घेतलेलं आहे. भरल्यानंतर बघू शकता आपली एक सर्कल कुशन रेडी झालेली आहे. आणि त्यानंतर सुईच्या हेल्पने यावर मी काही नॉट लावलेले आहे. बघा खालून ओढायचं आहे आणि बांधून घ्यायचं आहे. अगदी मार्केटसारखे कुशन्स रेडी होतात. मीशोवर मी बघितलं होतं अडीचशेला काहीतरी दोन कुशन्स होते. विचार केला की आपल्याकडे तर फोम आहेच, फक्त एका कापडाची गरज होती. आणि यूट्यूबवर तुम्हाला भरपूरसे व्हिडिओज तर बनवूनच जाईल, कुठल्याही पद्धतीचे कुशन्स बनवायचे असेल तुम्ही या पद्धतीने वाटेल तर चौकोनीही कुशन बनवू शकता. पण मला गोलाकार कुशन्सची गरज होती, कारण माझ्या ज्या चेअर्स आहे त्यावर गोलाकार कुशन्सची गरज होती, म्हणून मी अशा प्रकारचे दोन कुशन्स रेडी केले. आणि दिसायला छान दिसावं म्हणून माझ्याकडे जुन्या पडद्याचे कापड होते, त्याने याला कव्हर करून घेतले. तुम्ही वाटेल तर वेल्वेटच्या कापडाने देखील कव्हर करू शकता. आणि बघा घरच्या घरी अगदी मार्केटसारखे जसे रेडीमेड कुशन्स मिळतात ना त्या पद्धतीनेच हे कुशन्स रेडी झालेले आहे. दिसायला खरंच अगदी छान दिसतात. तुम्ही माझ्या भरपूरशा यूट्यूब व्हिडिओजमध्ये बघितलं असेल. ही आयडिया मी उन्हाळ्यातच बनवली होती, एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअरही केली होती. पण आता विचार केला की आता zero cost home organisation ideas तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर काही जुन्या आयडियाज देखील शेअर कराव्या, जेणेकरून काही नवीन लोकांना देखील पाहायला मिळेल. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. बरेचदा तुम्ही बघितलं असेल की भजी तळताना आपल्याला वारंवार हात वॉश करावा लागतो. म्हणजे मला तरी सवय आहे, नाहीतर मग ते बेसनाचे हात सगळ्या गॅस शेगडीला लागतात, गॅसच्या बटनला लागतात, इवन ज्या चमच्याने आपण भजी काढतो त्याला देखील लागतं आणि ते मग सुकलं की आपल्याला खूप घासून घासून क्लीन करावं लागतं. तर त्यासाठी एक सिंपल ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते. छोटी छोटी कांदी भजी तळताना हा हॅक तर उपयोगी पडत नाही, कारण आपण ती हातानेच सोडावी लागतात तेव्हाच त्याला टेस्ट येते. पण बरेचदा तुम्ही बघितलं असेल मिरची भजी असेल किंवा आलू बोंडा असेल, अशा वेळेस तुम्ही ही ट्रिक वापरू शकता आणि मी नेहमी वापरते. जसं मिरची भजी तुम्ही तळताना बघितलं असेल, जर साध्या भांड्यात जर तुम्ही मिरची बेसनाच्या बॅटरमध्ये डीप केली तर ती व्यवस्थित कोट होत नाही. मग अशा वेळेस ते बॅटरना अशा प्रकारे ग्लासात घ्या आणि त्यानंतर मिरची डीप करून बघा. बघा जी मिरची आहे ती बेसनाने व्यवस्थित कोट झालेली असते. या व्यतिरिक्त आलू भजी देखील बनवताना मी हीच ट्रिक वापरते. तर बघा असं चमच्याच्या मदतीने मी आलू भजे जे असतात ते कढईमध्ये सोडत असते. आता इथे मी भांड्याचा उपयोग करते आहे, कारण माझ्याकडे अगदी छोटी कढई नाही आहे. मी नेहमी कुठलीही वस्तू तळायची असेल तर याच पातेल्याचा उपयोग करत असते, कारण हा पसरट देखील आहे आणि यामध्ये जास्त तेल देखील लागत नाही. आणि बघा इथे भजी देखील किती व्यवस्थित पद्धतीने बेसनाने कोट झालेली आहे आणि माझा गॅस ओटा देखील खराब झालेला नाही आहे. अगदी छोटीशी टीप आहे, पण एकदा भजी तळताना तुम्ही ही ट्रिक वापरून बघा.
तर त्याचबरोबर या भजीसोबत मला चटणीही रेडी करायची होती. तर इथे मी कोथिंबीरची चटणी बनवती आहे. बरेचदा तुम्ही जर डायरेक्टली कोथिंबीरची चटणी बनवली ना तर त्यामध्ये ज्या बाइंडनेससाठी काय टाकावं हे कळत नाही. बरेच जण नारळ किंवा दाडिया वगैरे टाकतात, पण आज माझ्याकडे दाडिया नव्हते. तर मी एकदा इंस्टाग्रामला बघितलं होतं, त्यांनी जे आलू भुजिया असतात ना हल्दीरामचं ते टाकलं होतं. तर आज मी देखील टाकून बघितलं आणि चव काय भन्नाट लागते. तुम्ही कधी या पद्धतीने चटणी रेडी केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी कोथिंबीर, आवडीनुसार मसाले घातलेले आहे, लसूण, मिरची, दही आणि आलू भुजिया घातलेला आहे बाइंडिंगसाठी. आणि बघा चटणी किती व्यवस्थित थिकी झालेली आहे आणि अगदी पुदिन्याची टेस्ट येते, कारण जे हल्दीरामचं शेव असतं ना ते पुदिना फ्लेवरचं असतं. टेस्ट खूप भारी लागते. मी फर्स्ट टाईमच ट्राय केलं होतं पण खरंच छान लागते. तुम्ही कधी या पद्धतीने ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. व त्यानंतर ही चटणी एका कंटेनरमध्ये टाकताना माझ्या लक्षात आलं की जेव्हा आपण नॉर्मल चमच्याने ही चटणी एखाद्या कंटेनरमध्ये टाकतो ना तर ती चटणी थोडीफार त्या मिक्सर ग्राइंडरला चिपकून राहते, मग ती वेस्ट होते, नाहीतर मग त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून ते विसळून काढावं लागतं. मग अशा वेळेस तुम्ही असं स्पॅच्युलाच्या मदतीने देखील ही चटणी साफ करू शकता. बघा किती व्यवस्थित या स्पॅ स्पॅच्युलाच्या हेल्पने ही चटणी क्लीन झालेली आहे. मग अशा वेळेस मिक्सरमधली कुठलीही वस्तू मीन्स कुठलंही बॅटर जर तुम्हाला काढायचं असेल, बरेचदा आपण मिक्सरमधून ग्रेव्ही काढतो किंवा बरेचदा डोशाचं बॅटर वगैरे काढतो. आता डोस्याच्या बॅटरमध्ये आपण पाणी देखील टाकून मिक्स करू शकतो, पण जर चटणीमध्ये पाणी मिक्स करायचं नसेल किंवा अशा भरपूरसे पदार्थ असतात त्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं नसते केकचं बॅटर वगैरे काढताना, मग तशा वेळेस तुम्ही स्पॅच्युलाचा उपयोग करा. थोडी देखील चटणी वाया जाणार नाही किंवा थोडा देखील पदार्थ वाया जाणार नाही. बरेचदा तुम्ही बघितलं असेल की लोणचं घेताना स्पेशली आपण चमच्याचा उपयोग करतो, त्यामुळे खूप जास्त तेल आपल्या प्लेटमध्ये पडते. मग अशा वेळेस चमच्याचा यूज न करता काट्या चमच्याचा यूज करा. बघा तिथे मी चमच्याने लोणचं काढलेलं आहे आणि इथे काट्या चमच्याने थोडं देखील तेल प्लेटमध्ये जमा झालेलं नाही आहे. बरेच जणांना लोणचातलं तेल आवडत नाही, मग अशा वेळेस तुम्ही ही ट्रिक यूज करू शकता. तर यानंतरची आयडिया देखील खूप युजफुल आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पेंट बकेटपासून एक जूट प्लांटर शेअर केला होता. आज माझ्याकडे हे दह्याचं कंटेनर आलं होतं. हे प्लास्टिकचं आहे पण क्वालिटी खूप छान आहे, मीन्स जाड्या क्वालिटीचं प्लास्टिक आहे. तर मी या यापासून देखील एक सुंदरसं प्लांटर रेडी करणार आहे. माझ्या घरातले भरपूरसे जे प्लांटर आहे ते मी डी I Y केलेले आहे आणि अगदी चांगल्या क्वालिटीचे डी I Y आहे, मीन्स बरेच दिवसापासून मी यूज करते आहे. तर मी काय केलं की याचा जो वरचा भाग होता, मीन्स वरचा नोक होता, तो कटरच्या हेल्पने मी कट करून घेतला. तर त्यानंतर माझ्याकडे जी उरलेली जूटची दोरी होती ना तीच मी ग्लूगनच्या हेल्पने याला चिपकवलेली आहे. तर पूर्ण राऊंड राऊंड करून आपल्याला पूर्ण जूटच्या दोरीने या प्लांटरला पॅक करून घ्यायचा आहे आणि दिसायला अगदी सुंदर दिसतो. मार्केटमध्ये तुम्ही जर जूट प्लांटर विकत घ्यायला गेलात तर ते महागडेही असतात. या व्यतिरिक्त ते डायरेक्टली जूटने बनलेले असल्यामुळे त्यामध्ये जर तुम्ही एखादी कुंडी वगैरे ठेवत असेल आणि त्यातून चुकीने पाणी लीक वगैरे झालं तर मग ते जूट प्लांटर लवकर खराब होतं. आतल्या साईडला पाणी पडून ती जूटची दोरी कुजून जाते आणि खालून मग पाणी लीक व्हायला होतं आणि जूट प्लांटर खराब होतं. मग अशा वेळेस तुम्ही कमी किमतीमध्ये अशा प्रकारे ही जूट प्लांटर रेडी करू शकता. ही जी दोरी आहे ना ती मी अडीचशेला काहीतरी मागवली होती, त्यापासून मी एक मोठं जूट प्लांटर रेडी केलेलं आहे. हे देखील एक प्लांटर रेडी केलेलं आहे. आणि या व्यतिरिक्त माझ्या सासूसासऱ्यांच्या रूममध्ये मी एक ऑर्गनायझर तुमच्यासोबत जुन्या भांड्यांचा उपयोगमध्ये शेअर केला आहे, त्यामध्ये देखील दोरी यूज केलेली आहे आणि थोडीशी दोरी आणखीही शिल्लक राहिलेली आहे. आणि या सेम दोरीचा उपयोग करून तुम्ही अशी मोठी जूट मॅट देखील रेडी करू शकता, नाहीतर जसे मार्केटमध्ये जूट प्लांटर मिळतात ना ते देखील करू शकता. जसं आत्ता मी साईडला फोटो लावलेला आहे, अशा प्रकारचं जूट प्लांटर देखील तुम्ही रेडी करू शकता. बघा दिसायला किती छान दिसत आहे. आणि हे जे प्लांटर आहे मी जवळजवळ एक वर्षापासून यूज करते आहे आणि आत्ताही जसे तसं आहे. बरेचदा तुम्ही बघितलं असेल, जर का बेडशीटचा मटेरियल कॉटन नसेल, मिक्स असेल तर ती बेडशीट वारंवार आपल्या बेडवरून घसरत असते, वारंवार आपल्याला त्याला सेट करावं लागतं. आणि जर घरात लहान मुले असतील तर मग त्या बेडशीटची हालत सांगूच नका. तर असंच काहीतरी माझ्यासोबत होतं. आता तर मी कॉटनच्या नाहीतर इलॅस्टिक बेडशीटच घेते, पण ही एक जुनी बेडशीट आहे आणि माझ्याकडे दिवाणच्या खूप कमी बेडशीट आहे, म्हणजे नवीन एकही बेडशीट नाही म्हटलं तरी चालेल. तर इथे मी एक सिम्पलशी ट्रिक वापरलेली आहे, तुम्ही देखील वापरू शकता, अगदी सोपी आहे. जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल ना तरी देखील तुम्ही यूज करू शकता. तर इथे मी दिवाणची जी मॅट्रेस होती ती या बेडशीटवर टाकलेली आहे. पहिले बेडशीट स्प्रेड करून घेतली एका प्लेन सरफेसवर आणि त्यावर मधोमध व्यवस्थित चारी बाजूच्या मधोमध मी ही मॅट्रेस ठेवलेली आहे आणि याचे चार कॉर्नर्स मी व्यवस्थित मेजरमेंट करून मोजून घेतले आणि आता ते चारी कॉर्नर्स आपल्याला कट करून घ्यायचे आहे. कट केलेला भाग आपल्याला जोडून घ्यायचा आहे सुई धाग्याच्या हेल्पनी. जर तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर तुम्ही शिलाई देखील मारू शकता. वाटेल तर याच्या भागाला तुम्ही इलॅस्टिक जोडून याला इलॅस्टिक बेडशीटही बनवू शकता, पण मी याला इलॅस्टिक जोडलेली नाही आहे. फक्त हे चार कॉर्नर्स व्यवस्थित शिवून घेतले, जेणेकरून जेव्हा आपण ते गादीमध्ये फसवू ना तर ते निघणार नाही. पॅक असल्यामुळे ते कॉर्नर लवकर सुटत नाही आणि बेडशीट त्यामुळे हलत नाही. खूप युजफुल ट्रिक मला वाटली आणि बरेच दिवसापासून मी यूज करते आहे. जर तुम्हीही तुमच्या दिवाणच्या बाबतीत असा काही प्रॉब्लेम फेस करत असाल ना तर ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. मैत्रिणींनो, या होत्या काही zero cost home organisation tips and tricks. याचा वापर करून अगदी कमी खर्चात आपण आपल्या घराला ऑर्गनाईज करू शकतो. तर आशा करते की आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानंतर हाईप नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांवर पोहोचला जाईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. या व्यतिरिक्त आत्तापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.